नमस्कार मैत्रिणींनो, न्यू फॅशन मेकरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ब्लाऊजवरून बाही शिकणार आहोत. बऱ्याच वेळेस असं होतं की बाहीची घडी किती घ्यावी ते कळत नाही, कॅप हाईट किती घ्यावी ते पण पटकन लक्षात येत नाही. तर त्यासाठी आज आम्ही हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर इथे मी ब्लाऊजवरून मापं घेते. तुम्ही बघू शकता इथे शोल्डरच्या टिपेपासून तुम्हाला पुढे स्लीव मोजायची आहे. तर इथे पाच इंच आलेली आहे बाहीची उंची. आणि दंडघेर मोजण्यासाठी फ्रेंड्स आपण याला ब्लाऊजला उलटं करूयात. अशा पद्धतीने उलट्या साईडने आपण दंडघेर मोजायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता घडीवरून आपल्याला ह्या लास्ट टिपपर्यंत, म्हणजे ही जी फर्स्ट टिप आहे फिटिंगची तिथपर्यंत आपल्याला मोजायचं आहे. तर इथे सव्वा सात इंच आलेलं आहे आणि इथे बघू शकता तुम्ही बाहीची उंची आहे पाच इंच आणि दंडघेर आहे सव्वा सात इंच. आता आपल्याला ब्लाऊजवरून घडी घ्यायची आहे बाहीची, तर ती आपण कशी घेणार आहोत. तर ब्लाऊज पुन्हा आपण सुलटं करून घ्यायचं आहे. ब्लाऊज सुलटं केल्यानंतर फ्रेंड्स आपण इथून शोल्डरची जी वरची शिलाई आहे तिथून टेप लावणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला वरच्या साईडला टेप लावायचा आहे शोल्डरपासून. आणि हा जो गोलाकार ही गोलाकार जी शिलाई आहे बाहीची तिथून आपल्याला मोजायचं आहे अशा पद्धतीने. तर इथे नऊ इंच आलेलं आहे फ्रेंड्स, इथे तुम्ही पाहू शकता नऊ इंच आलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे की नऊ इंचामध्ये आपल्याला एक इंच ॲड करायचं आहे, कारण की पुढे शिलाई मार्जिन पण आहे त्यासाठी. तर नऊमध्ये एक मिळवलं आपण दहा इंच झाले. तर आता इथे आपली बाहीची घडी येणार आहे दहा इंचाची. खूप सोपी पद्धत आहे फ्रेंड्स, तुम्ही प्लीज व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे पूर्णपणे बाही तुमच्या लक्षात येईल. आणि एकदाच बघितल्यानंतर सुद्धा तुम्ही बाही अगदी व्यवस्थित काढू शकता. तर इथे मी पेपर घेतलेला आहे, डबल फोल्डेड पेपर आहे फ्रेंड्स, आणि याची फोल्ड बाजू जी आहे ती आपल्याकडे ठेवायची आहे, म्हणजेच तुमच्याकडे फोल्डेड साईड आली पाहिजे, म्हणजेच की बंद बाजू. तर इथे बाहीची उंची आहे पाच इंच, तर मी इथे अस्तरचं ब्लाऊज घेते, तर पाच अधिक एक मी सहा इंच करणार आहे. तुमचं जर बिना अस्तरचं ब्लाऊज असेल तर तुम्ही इथे दोन इंच ॲड करा, म्हणजे पाच आणि दोन सात इंच होतील बाहीची उंची. बंद बाजूकडेच उंची टाकायची आहे फ्रेंड्स. त्यानंतर बाहीची घडी घेणार आहोत आपण दहा इंच. तर समोरासमोरील बाजू ज्या आहेत आपल्या त्या एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. फ्रेंड्स इथे मी पट्टीचा वापर केलेला नाही आहे, तर प्लीज तुम्ही पट्टीचा यूज करा.
तर कारण की आपली जी माप आहेत ती अगदी सरळ आली पाहिजेत अशा पद्धतीने. तर आता आपण इथे घेऊयात दंडघेर. हा दंडघेर रेडी आहे, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये दीड किंवा दोन इंच घेणार आहोत एक्स्ट्रा. तुम्हाला जर जितकं मार्जिन घ्यायचं असेल दीड किंवा दोन इंच, तर मी इथे दोन इंचाचं टाकते. तर मी इथे सव्वा नऊवर मार्क करणार आहे. तुम्ही दीड इंचसुद्धा मिळवू शकता. फ्रेंड्स, स्लीव काढण्याच्या भरपूरशा पद्धती आहेत, त्यामधली एक पद्धत ऑलरेडी अपलोड केलेली आहे आणि आता ही दुसरी पद्धत आहे. आता ही समोरासमोरील बाजू जी आहे ते आपण रेषा मारून घेतलेल्या आहेत. आता कॅप हाईट किती घ्यायची, तर साधारणतः आपण याला तीन इंचाची कॅप हाईट घेणार आहोत. पण तुम्हाला जर कळत नसेल की कॅप हाईट किती घ्यायची तर तुम्हाला मी एक ट्रिक सांगते फ्रेंड्स. त्या ट्रिकनुसार आपली जी कॅप हाईट आहे ती अगदी बरोबर येते नेहमीच. आपण इथे घडी घेतलेली आहे दहा इंचाची. इथे बघू शकता आपण ही जी घडी घेतलेली होती ब्लाऊजची ही ती होती दहा इंच. तर त्यामध्ये आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहोत आणि साडे दहावर मार्क येईल अशा पद्धतीने आपल्याला तिथंपर्यंत टेप ठेवायचा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही कंप्लीट तीनवर आपलं मार्क आलेलं आहे, म्हणजे आपण जी कॅप हाईट घेतलेली आहे ती अगदी बरोबर आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कॅप हाईट काढू शकता जर तुम्हाला नाहीच लक्षात आलं पटकन तर. तर इथे जिथे तुम्ही मार्किंग केलेलं आहे म्हणजे जितकी तुमची फिटिंग ॲड तुम्ही केलेली आहे एक इंच दीड इंच ती मार्क करून घ्यायचं आहे फ्रेंड्स या साईडने. तर आता ही जी बाहीची घडी होती आपली दहा इंच त्याचा आपल्याला तिसरा भाग करायचा आहे. वरच्या साईडला आपण तिसऱ्या भागावर मार्क करून घेणार आहोत इथे. तर दहाचा तिसरा भाग येतो साधारणतः सव्वा तीन इंच. आपण इथे सव्वा तीनवर मार्क करणार आहोत आणि एक मार्क आपण एक इंचावर करणार आहोत. इथे आपल्याला फक्त बाहीचा आकार देण्यासाठी हे मार्किंग आहे. आता आपण हा जो स्लीवचा बाहेरचा जो आकार आहे, बॅक साईडचा जो आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे असं वरच्या साईडने अशा पद्धतीने. त्यानंतर फ्रेंड्स आतला आकार देण्यासाठी आपल्याला हे जे <clears throat> fitting margin आहे, फिटिंग मार्किंग आहे, तिथून आपल्याला हे तीन इंच पुढे घ्यायचं आहे आणि पाऊण इंच अशा पद्धतीने खालच्या साईडला मार्क करून घ्यायचं आहे त्याच्या. हे बघू शकता इथे तुम्ही पाऊण इंच घ्यायचं आहे, इथे एक इंचही घेऊ शकता, पण पाऊण इंच हे अगदी बरोबर आहे.
इथे हा जो घेतलेला आहे आपण डिस्टन्स तो आहे तीन इंचाचा. कॅप हाईट आपण तीन इंचाचीच टाकलेली, इथे लक्ष द्या तुम्ही. आणि आता आपण काय करणार आहोत, जो आतला आकार आहे तो अशा पद्धतीने खूप छान असा कोरीव असा जॉईन करून घ्यायचा आहे वरच्या एक इंचाच्या मार्किंगपासून या मार्किंगपर्यंत. तर हे पहा, इथे आपण अशा पद्धतीने केलेलं आहे. डबल फोल्डेड फॅब्रिक पेपर आहे फ्रेंड्स आणि ओपन बाजू ही कॅप हाईटच्या साईडलाच आली पाहिजे. आता आपण हे फ्रेंड्स कट करून घेऊयात, कारण की जितकं महत्त्व आहे पेपरचं, म्हणजे पेपरवर मार्क करणं तेवढंच महत्त्वाचं आहे की बाही कशी कटिंग करायची. फ्रेंड्स आपली आणखीन एक पद्धत आहे, जसं सांगितलं मी तुम्हाला चॅनलवरती आपण अपलोड केलेली आहे, त्याची मी लिंक इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही तिथे नक्की जाऊन पहा, कारण ती बाहीची पद्धत देखील खूपच सोपी आहे. अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे. बाही काढणं फार काही अवघड नाही आहे फ्रेंड्स, जस्ट आपल्याला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे, जी मी ट्रिक सांगितली तुम्हाला कॅप हाईटची, ती लक्षात ठेवा की घडी जितकी आहे त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला कॅप हाईट अगदी ॲक्युरेट भेटून जाईल, तुम्हाला जास्त विचार करण्याची गरज नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी कॅमेरा होल्ड केला आहे तेवढ्यासाठी की तुम्ही संपूर्णपणे बाही पुन्हा एकदा रीड करा. खूप सोपी आहे फ्रेंड्स ही पद्धत आणि खूप अचूक आहे, सोपी म्हणण्यापेक्षा अचूक आहे फ्रेंड्स, ज्याने तुमची बाही अजिबात चुकणार नाही. तर आता फ्रेंड्स आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. तर खालची साईड आपण अशा पद्धतीने कट करून घेऊयात आणि हे बघू शकता तुम्ही बाही आपली खूप छानशी अशी रेडी झालेली आहे. दंडघेऱ्याच्या साईडने हा जो क्रॉस क्रॉस साईड आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि ही जी वरची साईड आहे फ्रेंड्स ही दोन्ही धरूनच तुम्हाला कट करायची आहे, इथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर हा जो आतला शेप आहे बाहीचा तो कट करून घ्यायचा आहे आणि तुमची बाही अगदी रेडी झालेली आहे. फ्रेंड्स यामध्ये तुम्हाला जर काही थोडं जरी आवडलं तरी प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेट.